सर्वांना नमस्कार आणि गुड मॉर्निंग. तन्वी अर्जुन लव्ह स्टोरीचे बेचाळीस भाग यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. तन्वी आणि अर्जुन दोघांनीही एकाच ताटात जेवण केलं. आता एकाच ताटात खाताना कधीतरी हाताला हात लागत होते. तन्वीने चपातीचा घास घेण्यासाठी ताटात हात घातला आणि त्याचवेळी अर्जुननेही ताटात हात घातला. त्याच्या हाताचा तिच्या हाताला स्पर्श झाला आणि ती शहारली. तिने त्याच्याकडे पाहिलं आणि पुन्हा लाजून खाली बघायला लागली. आणि अर्जुन तिच्याकडे बघून हळूच हसून बघत होता आणि ती तिची नजर फिरवून लाजत होती. आणि अर्जुन मनात म्हणाला, आता कशी लाजतेस मला पाहून? किती छळलंस तू मला, किती तडपलो तुझ्यासाठी. तुला सगळं माहीत होतं तरीसुद्धा मला एका शब्दानंही बोलली नाहीस. माझी तगमग पाहत होती तरीसुद्धा सगळं पाहत होतीस आणि आता अस्वस्थता वाढवत होतीस माझी. आता मीही कसा इतक्या सहजासहजी तुझ्या हाताला येईन? तूही आता वाट बघ. आता तो तिला त्रास देणार नव्हता, कसाही वाटेल तसं बोलणार नव्हता, ती हर्ट होईल असं वागणार नव्हता. उलट तो तिला त्याच्या प्रेमात वेडी करून तिला धडा शिकवणार होता. तिचा बदला घेण्यासाठी त्याला आता कोणत्याही शस्त्राची गरजच नव्हती. फक्त तिला व्याकुळ करून सोडणार होता. जितकं तिनं त्याला त्याच्याजवळ राहून विरहाचे चटके दिले होते तसाच. अर्जुन मनात म्हणाला, हिला टीट फॉर टॅट करायला खूप आवडतं ना, मग बघच आता मीही कसा करतो टीट फॉर टॅट. असं म्हणून तिच्याकडे पाहून गालात गोड हसला. तिला त्याच्या हसण्याचा अर्थच कळला नाही. आज हा असा का वागतोय? जणू त्याला काहीतरी गुपित कळलं आहे आणि ते तो तिच्यापासून लपवत होता. आणि आता दोघांचंही जेवण झालं आणि तो उठला आणि म्हणाला, चल तन्वी. आणि तिनं त्याच्याकडे खूप आशेनं पाहिलं आणि तन्वीला वाटलं की तो आता इतका हसतोय, एका ताटात जेवण केलं आम्ही, घासही भरवला, म्हणजे तो आता तिला म्हणेल की आपल्या बेडरूममध्ये झोपायला चल. पण नाही. अर्जुन तिला म्हणाला, चल तू तुझ्या बेडरूममध्ये जा, मी स्टडीमध्ये जातो, मला जरा महत्त्वाच्या फाईल चाळायच्या आहेत. आणि तिचा खूप हिरमोड झाला. ती त्याच्याकडे तशीच नाराज होऊन पाहत राहिली. काय गं, काय झालं, अशी का बघतेस? नाही काही नाही असं ती म्हणाली. आता कसं सांगू त्याला की मी तुझ्यासाठी थांबले आहे, मला तुझ्यासोबत. आणि पुढचं तिला तिच्या मनात पण बोलता येईना, मग त्याच्यासमोर कधी बोलायची काय माहीत. मोठं तोंड करून घेऊन म्हणाली होती, मी अजून तयार नाही, मला वेळ हवाय. मग आता लगेच कशी तयार झाली असं त्यानं विचारलं तर मग काय सांगू?
मग तो म्हणेल की मी नुसतेच नखरे करते. आणि तो म्हणाला, तन्वी जातेस ना तुझ्या रूममध्ये, झोप नाही का लागली? बरं, असं म्हणून ती उदास होऊन तिच्या बेडरूममध्ये गेली आणि अर्जुन स्टडीमध्ये जाऊन बसला. आता तन्वीला एकटीला झोपच लागेना. त्याच्याशिवाय आता कुठे दम निघतोय. तो जवळ येत नसला तरी निदान भिंतीवरच्या त्याच्या त्या फोटोकडे पाहून ती खुश व्हायची. तो फोटो तिला खूप खूप आवडायचा. ती त्याच्याशी मनातून बोलायची, डोळ्यातून बोलायची, पण आता त्याचा फोटोही नाही दिसत. जोपर्यंत तिने तिच्या मनाला बांध घालून घेतला होता त्याच्यापासून दूर राहण्याचा, तोपर्यंत ठीक होतं, पण आता तो बांध पूर्ण तुटून गेला होता आणि आता खळखळ वाहणाऱ्या नदीसारखं त्याच्या मिठीत जायला आतुर झाली होती. जशी पाण्यानं तुडुंब भरलेली नदी बेभान होऊन सागराला भेटायला जाते आणि त्याच्याशी मिलन झाल्यानंतर तिचं वेगळं असं अस्तित्व काहीच उरत नाही, ती सागरमय होऊन जाते, तशी तन्वीसुद्धा त्याच्या प्रेमाने प्रणयी भावनांनी ओथंबून सांडत होती. तिच्या भावना तिला अनावर होत होत्या. मग साधारण अर्ध्या तासाने तिने त्याला आवडती तशी स्ट्रॉंग कॉफी बनवली आणि त्याला कॉफी देण्याचा बहाणा करून स्टडीमध्ये गेली आणि त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. पण त्याचं सगळं लक्ष समोरच्या फाईलमध्ये होतं. आणि मग ती त्याच्यासमोर जाऊन उभी राहिली. तुझ्यासाठी मी कॉफी आणली आहे हेही ती सांगत नव्हती. एकटक त्याच्याचकडे बघत होती आणि त्यानेच तिला पाहिलं आणि म्हणाला, का गं झोपली नाहीस अजून? मग तन्वी म्हणाली, अरे तुझ्यासाठी कॉफी आणली होती, तुला आवडते ना तशी, घे ना. आणि अर्जुन म्हणाला, पण मी तर मागितलीच नव्हती, इतक्या रात्री कोण पितं का कॉफी? आणि ती गप्प बसली. मग अर्जुन तिच्याकडे पाहून म्हणाला, कोणीतरी मला सांगितलं आहे इतक्या रात्री कॉफी प्यायची नाही. आणि आता तिला आठवलं की तिनेच त्याला हे कधीतरी सांगितलं होतं, पण ते मनातल्या मनात. ह्याला कसं कळलं? पण तिचा चेहरा पाहूनच त्यानं ओळखलं होतं की यावेळी कॉफी प्यायचीच नाही. आणि ती हसतच म्हणाली, कोणी सांगितलं आहे? आणि अर्जुन पुन्हा फाईलमध्ये डोकं घालून म्हणाला, माझ्या बायकोनं, तिनं सांगितलं आहे. आणि ती त्याचे ते हक्काचे शब्द ऐकून खूप भारावून गेली. माझ्या बायकोला इतक्या रात्री कॉफी पिलेलं चालत नाही असं म्हणून तिच्या डोळ्यात डोळे घालून अर्जुन गालात हसत म्हणाला. आणि ती खाली बघू लागली. पायाच्या अंगठ्याने फरशीवर रेघा मारत होती व गालात हसत होती आणि म्हणाली, आता आणली तर घे ना, सगळंच नसतं ऐकायचं बायकोचं. आणि मनात म्हणाली, आधी नव्हतं ऐकत माझं काहीच, कितीही नको म्हटलं तरी यायचाच की जवळ. आणि आता काल म्हणाले की मला थोडा वेळ हवाय तर लगेच वेळ दिला. आता हे ऐकायची काही गरज होती का याला? तन्वी स्वतःशी चिडचिड करत म्हणाली. त्याचं असं इतकं गोड वागणं बघून ती पुन्हा त्याच्या प्रेमात पडली होती. आता पूर्वी जसा अर्जुनचा गोंधळ उडायचा तसाच आता तन्वीचा गोंधळ उडायला लागला होता.
तिला नक्की तो जवळ यायला हवा आहे का तिला थोडा वेळ हवा आहे हेच कळत नव्हतं. एकीकडे म्हणायची की माझं ऐक आणि दुसरीकडे माझं काय ऐकलं असं म्हणून मनातून त्याच्यावर चिडायची. आणि मग अर्जुन म्हणाला, बरं घेतो, पण फक्त आजच्या दिवसच हां, पुन्हा नाही घेणार. आणि तिने त्याच्यासमोर कॉफीचा कप धरला आणि अर्जुन हसत म्हणाला, काही मिसळलं तर नाहीस ना तू यात? म्हणजे अगदी विषच असेल असं नाही, पण झोपेचं औषध वगैरे. आता त्याला काय म्हणायचं हे तिनं ओळखलं आणि हसत हसतच कॉफीचा एक घोट घेतला आणि कप त्याच्यासमोर धरला. आणि अर्जुननं तिच्याकडे बघत बघतच कप हातात घेतला आणि कप तीनशे साठ अंशात फिरवून तिने जिथून कॉफी पिली होती तिथेच तिच्या ओठांच्या जागेवर ओठ ठेवून कॉफी पिला. आणि तन्वी पुन्हा लाजायला लागली. ती तिथंच उभी राहिली. अगं जातेस ना तू झोपायला, घेतली ना मी कॉफी. आणि ती गोंधळून म्हणाली, नाही मी जाते ना, तुझी कॉफी पिऊन झाली की कप घेऊनच जाईन. आता त्याची कॉफीही पिऊन झाली आणि त्याने तो कप तिला दिला आणि म्हणाला, जा आता तू झोप. आणि ती मनात म्हणाली, काय सारखं सारखं झोप झोप म्हणतोय हा, आता नाही ना येत मला झोप त्याच्याशिवाय. आणि तो तिला अशी विचारात पडलेली पाहून म्हणाला, तन्वी अगं कुठं हरवलीस, जातेस ना? पण तिला कुठे जाऊ वाटत होतं त्याला सोडून. त्याच्याजवळ राहण्याचा, त्याच्या आसपास घुटमळायचा फक्त बहाणा हवा होता तिला. आणि तन्वी म्हणाली, अजून किती वेळ बसणार आहेस असं फाईल पाहत? सकाळी उठायचं नाही का लवकर? तू पण झोप ना. आणि ती अशी हक्काने त्याला झोपायला सांगत होती हे ऐकून त्याला खूप समाधान वाटत होतं. आता ती पूर्णपणे त्याची बायको होती. आणि तो म्हणाला, उद्या संडे आहे, रिलॅक्स आहे, म्हणून म्हटलं आज थोडा स्टडी करावा या फाईलचा, महत्त्वाची आहे, म्हणजे या प्रोजेक्टवर परवा चर्चा करायची आहे ना, म्हणून खूप वेळ लागणार आहे मला, तू जाऊन झोप. आणि तन्वी म्हणाली, आता मी थांबले आहे तर थांबू दे ना मला, काय सारखं झोप झोप लावलं आहे, जशी काय मी याच्या मांडीवरच जाऊन बसले आहे, असा हाकलतोय मला. आणि मग ती त्याला म्हणाली, मी पण थांबते इथेच, मला पण झोप येत नाही आहे. आणि ती त्याच्यासमोरच सोफ्यावर बसली एक पुस्तक घेऊन. आणि तिने तिच्यासमोर एक पुस्तक उघडून डोळ्यासमोर धरलं आणि मधून मधून हळूच पुस्तक बाजूला काढायची, अर्जुनकडे बघायची आणि त्याने तिच्याकडे पाहिलं की पुन्हा पुस्तकात डोकं घालायची. अर्जुन मात्र खूप बारकाईने ती फाईल बघत होता आणि अचानक त्याची नजर तन्वीकडे गेली आणि तो खूप हसायला लागला. तिनेही त्याच्याकडे चमकून पाहिलं की हा का हसतोय, असं अचानक काय झालं याला हसायला. मग मनात म्हणाली, आणि तो म्हणाला, तन्वी नसेल वाचायचं तर राहू दे ना, खरंच तुला झोप लागली आहे, तू जाऊन झोप, उगीचच नको जागूस. नाही नाही, वाचायचं का नाही? वाचायचं आहे ना मला, हे काय वाचते ना मी, अशी ती म्हणाली. मग अर्जुन हसतच म्हणाला, उलटी अक्षरं कशी वाचता येतात ग तुला? पुस्तक तरी नीट पकड, आणि नसेल पुस्तकात लक्ष तर कोणी सांगितले तुला वाचायला, राहू दे. आणि आता ती हसायला लागली. आता अर्जुन पुन्हा फाईलमध्ये डोकं घालून बसला. मग तिनं पुस्तक बाजूला ठेवलं आणि त्याच्याकडे पाहत म्हणाली, त्या दिवशी कसा दारू पिऊन उतावळा झाला होता, स्पर्श नको करू म्हणाले तरी करत होता हक्कानं. आणि आज त्याला माझ्या मनातली भाषा कळत नाही का? माझ्या डोळ्यांची भाषा कळत नाही का? आता तो पाहतो ना माझ्या डोळ्यात. आता मला नाही राहायचं त्याच्याशिवाय. मी अजून शारीरिक संबंध ठेवण्यासाठी तयार नाही, मला थोडा वेळ हवा आहे, अशी ती काल रात्रीच त्याला एक वाजता म्हणाली होती. आणि त्याला वेळ मागून अजून चोवीस तासही उलटले नव्हते आणि तोपर्यंतच तन्वीची ही अवस्था. ती इकडे तिकडे पाहत होती आणि आता ती स्टडीमध्ये असलेल्या दारूच्या बाटल्यांकडे बघायला लागली आणि म्हणाली, याला कॉफीऐवजी दारूच द्यायला हवी होती, मग बेभान होऊन झाला असता आणि मला मिठीत घेतली असती. शुद्धीत नसतो तेव्हा खूप रोमॅन्टिक असतो, सगळं मनातलं बोलून रिकामा होतो. नशेत असला की प्रेमाची नशा चढते त्याला. पण आता शुद्धीत आहे आणि बसलाय कामं करत. एवढी बायको समोर आहे, तिच्या मनात काहीतरी आहे याकडेही त्याचं लक्ष नाही. आणि तिला त्या दिवशीचा प्रसंग आठवला, त्यानं दारू पिऊन तिच्यावर जबरदस्ती केलेला आणि ते तिला आता ऑडच वाटत नव्हतं. त्याचं चुकलं असं वाटत नव्हतं, त्यानं जे केलं तो त्याचा हक्क होता असंच तिला वाटत होतं. आणि आताही त्यानं दारू पिऊन तसंच करावं असंही तिला वाटत होतं. आणि आता खरंच त्याचं तिच्याकडे लक्षच नव्हतं, तो मग्न होता फाईल बघण्यात. आणि ती त्या दारूच्या बाटलीकडे अशी टक लावून बघताना अर्जुनने पाहिलं आणि म्हणाला, तन्वी घ्यायची आहे का तुला? बनवू का तुझ्यासाठी एक पेग? काय? नाही नाही, मला सवय नाही, मी नाही असलं काही घेत. तन्वी म्हणाली, अगं मग काय एकटक बघत होतीस तिकडे? का ब्रँडची नावं वाचत होतीस? आणि तन्वी सारवा सारव करत म्हणाली, तसं नाही, असंच आता बसून काय करू म्हणून पाहिलं. आणि तो पुन्हा तिला म्हणाला, अगं मग झोप ना, जा आणि झोप, आराम कर. पण तन्वी कसली जाते, ती तिथून हलायचं नावच घेईना. मग तो पुन्हा फाईलमध्ये डोकं घालून बसला. आता तिच्या मनातलं कळत नव्हतं असं नाही, सगळं सगळं कळत होतं, पण तिने त्याला खरं न सांगून त्याची परीक्षा बघितली होती. मग अर्जुन सर तरी काही कमी आहेत का? टीट फॉर टॅट करायला ते तिच्याचकडून शिकले होते. परीक्षा तिनं घेतली, आता निकाल अर्जुन लावणार होता. तिला स्वतःहून I love you Arjun असं म्हणायला भाग पडायचं होतं. तिनं तिचं त्याच्यावरचं प्रेम लपवून ठेवलं होतं, पहिल्या भेटीतलं, पहिल्या नजरेतलं तर प्रेम.
त्याला तिच्या नजरेत पाहायचं होतं. नवरा बायको म्हणून जे प्रेम आता असायला हवं ते नाही. आणि आता त्याची नजर तन्वीकडे गेली आणि ती सोफ्यावर तशीच झोपली होती. आणि तिला अशी झोपलेली पाहून त्याला पुन्हा ती खूप आवडायला लागली. तिला अशी झोपलेली पाहिली की त्याला कसं तरीच व्हायचं. खूप आवडायची त्याला ती झोपलेली असताना पाहायला. खूप निरागस निष्पाप वाटायची. मग तो हळूच तिच्याजवळ गेला आणि गालावर एक हात ठेवून तिच्याकडे एकटक पाहत बसला. त्याची नजर तिच्या सर्व चेहऱ्यावरून फिरत होती आणि आता तिचे लाल चुटूक ओठ त्याला दिसले. त्याला किस करण्याचा मोहसुद्धा त्याला झाला नेहमीप्रमाणेच. पण त्याने तो फार मुश्किलीने आवरला, कारण अजून ती तयार नव्हती. जोपर्यंत ती तोंडानं म्हणत नाही तोपर्यंत आता तो तिला स्पर्श करणार नव्हता. आणि त्याने तिला अलगद उचलली, स्टडीमधून बाहेर आला आणि तिला तिच्या बेडरूममध्ये नेऊन झोपवलं. तिच्या अंगावरती पांघरून घातलं, लाईट घालवल्या, केसांवरून प्रेमानं हात फिरवला, कपाळावर एक किस घेतला आणि म्हणाला, I love you Tanu, good night. आणि असं म्हणून पुन्हा तिच्या बेडरूमच्या बाहेर आला. आणि तशी तन्वीने तोंडावरचं पांघरून काढून उठून बसली. म्हणजे तन्वीनं हे सगळं झोपेचं नाटक केलं होतं आणि स्वतःशीच म्हणाली, किती बावळट आहे हा, आता झोपले होते ना मी, मग घेऊन जायचं ना त्या बेडरूममध्ये, काय गरज होती का इथेच आणून ठेवायची, म्हणून तर मुद्दाम झोपेचं सोंग घेतलं होतं मी. जागी असते तर सारखा म्हणत होता, जा तुझ्या बेडरूममध्ये जा, झोपायला जा. आता पुन्हा तो मला तिकडे बोलवणारच नाही का? का मीच जाऊ स्वतःहून आत्ताच? पण नको, मोठं तोंड करून रात्रीच त्याच्याकडून वेळ मागून घेतली ना. तन्वी थोडा वेळ तरी जाऊ दे की, नाहीतर तो काय म्हणेल. घड्याळाचे काटे आता उलटे फिरत होते. आधी तन्वी त्याच्यापासून दूर राहायची आणि तो तिचा विचार करून तिच्याकडे आकर्षित व्हायचा. आणि आता तो शांत होता आणि ती त्याच्यासाठी उतावीळी होत होती. आणि तन्वी मनात म्हणाली, सगळा प्लॅन वाया गेला. झोप आता तन्वी एकटीच. शहाणपणा करून बेडरूम सोडायची काय गरज होती का? नवराच होता ना तो, करून करून काय केलं असतं, जे तुला आत्ता हवं तेच ना. आणि मग भोग आता अतिशहाणपणाची फळं. आणि ती पांघरून घेऊन पुन्हा झोपली नाराज होऊन. आणि हे सगळं बेडरूमच्या बाहेर उभा राहून अर्जुन ऐकत होता. आणि तिचं ते निरागस बोलणं ऐकून तो गालातल्या गालात खूप हसायला लागला आणि मनात म्हणाला, इतक्यात संपला पण हिचा संयम. पण खरंच तुला आता वाट बघावीच लागेल. ती त्याचीच होती, त्याचीच आहे आणि त्याचीच राहणार हे त्याला कळलं होतं, म्हणून त्याला आता कसलीच काळजी नव्हती.